नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. आमचा विदर्भ अलीकडे खूप बदलला आहे. बदललेला आम्ही सतत बघतोय, न्याहाळतोय. विदर्भ कसा बदलत गेला, आम्ही आधी कित्येक वर्ष दारिद्र्याच्या खाईत खितपत पडलेलो होतो, त्यातून आम्ही कसे बाहेर पडलो, आमची प्रगती कशी होते आहे ते आम्ही अगदी उघड्या डोळ्यांनी सारे वऱ्हाडी, विदर्भातले सारे अगदी जवळून बघतो आहे. मित्रांनो, विशेषतः विदर्भातल्या भोळ्या भाबडा भोळा भाबडा असलेला हा प्रदेश आणि त्याच भोळ्या भाबड्या स्वभावाचा गैरफायदा कित्येक वर्ष, अनेक वर्ष विदर्भातल्या नेत्यांनी, विशेषतः काँग्रेसनं घेतला. कारण आमच्या या विदर्भावर काँग्रेसचा मोठा प्रभाव होता, पगडा होता आणि जातीचं राजकारण खेळत ही काँग्रेस सतत सत्तेवर राहायची. काँग्रेसचे नेते किंवा त्या नेत्यांसभोवतालचे त्यांचे फंटर, उपनेते, त्यांचे नातलग, त्यांच्या सभोवताली असले आमच्या विदर्भातले हरामखोर व्यापारी, दलाल, कंत्राटदार, थोडक्यात काय की नेते, त्यांचं कुटुंब आणि त्यांच्या सभोवतालचे तेवढेच फक्त श्रीमंत होत गेले, श्रीमंत होते, पैसा कमवायचे. इतर अख्खा विदर्भ कानाकोपऱ्यात, म्हणजे नागपूरपासून तर थेट अगदी खेड्यापाड्यात अतिशय दारिद्र्यावस्थेत हलाखीचं जीवन जगत होता. किंबहुना आजतागायत ज्या ज्या कवींनी किंवा गीतकारांनी दारिद्र्यावर कविता किंवा गाणी केली, मला असं वाटतं की त्या कवींनी किंवा त्या त्या गीतकारांनी त्यांच्या नजरेसमोर केवळ आम्ही वऱ्हाडी होतो. एवढे सारे वऱ्हाडी कित्येक वर्षे, अनेक वर्षे, पिढ्यानपिढ्या दारिद्र्याच्या खाईत खितपत पडलेलो होतो. संपूर्ण विदर्भावर किंबहुना विदर्भातल्या प्रत्येक माणसावर एक सतत थेट आरोप केला जायचा. किंबहुना आम्ही विदर्भातल्या मंडळींनी पुढे पुढे तर आपापसात तो समज करून घेतला की वऱ्हाडी माणूस तद्दन आळशी आहे, त्याला काहीही करायचं नसतं, त्याला सारं काही देरेहरी खाटल्यावरी पद्धतीनं जगायचं असतं, वागायचं असतं, तो अल्पसंतुष्ट आहे, आणि हे आरोप हळूहळू काढल्या गेले आणि त्यासाठी फार वर्ष जावी लागलीत. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना जवळून बघा, किंबहुना त्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संगतीत सहवासात काही काळ घालवा, तुमच्या ते लक्षात येईल की फडणवीस किंवा बावनकुळे पद्धतीच्या नेत्यांना आराम करणं अजिबात ठाऊक नाही. थोडक्यात काय, तर अगदी डोळे बंद होईपर्यंत हे या पद्धतीचे नेते सतत कार्यव्यस्त असतात. मित्रांनो, जेव्हा विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लक्षात आलं की विदर्भ हा आपापसातली भांडणं, गैरसमज, काहीशी अडाणी वृत्ती, अज्ञान, भोळसट स्वभाव आणि एखाद्यासमोर घाबरून जाण्याची वृत्ती, भिण्याची वृत्ती, भिण्याचा स्वभाव आणि त्यातून विशेषतः शरद पवारांसारखे पश्चिम महाराष्ट्रातले किंबहुना विदर्भाबाहेरचे नेते आपला सतत गैरफायदा घेत आहेत आणि विदर्भाचा विकास न होता अधिकाधिक विदर्भातला माणूस आर्थिकदृष्ट्या खालावत जातो हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यातून त्यांनी अख्ख्या हिंदूंना, विदर्भातल्या साऱ्या हिंदूंना एकत्र केलं, त्यांच्यातल्या जातीपातीची दरी मिटवली आणि त्यातून पुढे अर्थातच भारतीय जनता पक्षाला चांगले दिवस आले. अन्यथा डिपॉझिट गमावणारा उमेदवार म्हणजे भारतीय जनता पक्ष ही एकमेव त्या पक्षाची ओळख होती, पण ती ओळख पुसल्या गेली कारण अनेक विविध चांगले नेते या महायुतीच्या माध्यमातून जन्माला आले आणि त्यांनी बघता बघता विदर्भाचा वेगळ्या पद्धतीनं चौफेर विकास घडवून आणला. काँग्रेसनं जे बेहकूब बनवलं ते सारं मोडीत काढलं. चंद्रशेखर बावनकुळे फार वेगळ्या धाटणीचा नेता आहे. त्याच्या बोलण्यातला तो वऱ्हाडी जो तो ढंग आहे तो अजून लुप्त झालेला नाही. ते आजही त्याच ग्रामीण वऱ्हाडी ढंगात अगदी समोरचा कितीही क्वालिफाईड असला, मोठा अधिकारी असला किंवा सर्वसामान्य नेता असला कार्यकर्ता असला तरी ते त्या प्रत्येकाशी त्या भोळ्या भाबड्या चेहऱ्यानं आणि अगदी त्या ग्रामीण ढंगात वऱ्हाडी टोनमध्ये गप्पा मारतात, बोलतात आणि क्षणार्धात समोरच्याला आपलंसं करतात. किंबहुना समोरचा जर भेटणारा बेरकी असेल, चतुर असेल तर त्याला उगाचच वाटतं की बावनकुळे काहीसे ग्रामीण आहेत, भोळे भाबडे आहेत, अडाणी आहेत, त्यांना फारसं काही समजत नसावं. पण जेव्हा समोरचा समोरची व्यक्ती बावनकुळेंच्या अधिकाधिक संपर्कात येते तेव्हा नेतृत्वाचं पाणी किती खोलवर रुजलेलं आहे, रुतलेलं आहे आणि हा माणूस कसा तयारीचा नेता आहे ते त्या समोरच्या माणसाच्या लक्षात येतं आणि मग तो आपोआप बावनकुळा बावनकुळेमय होतो. समोरच्याचं मन जिंकणं हे खरोखर बावनकुळेंसाठी उजव्या हाताचा मळ. किंबहुना ती त्यांची नॅक आहे, वैशिष्ट्य आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पक्षाशी असलेली लॉयल्टी. म्हणजे बावनकुळे यांच्यावर अन्याय झाला नाही का? नक्की झाला. जो नेता अत्यंत यशस्वी मंत्री होता, राज्याचा ऊर्जा खात्याचा मंत्री होता, त्या पाच वर्षात ज्यानं साऱ्यांची मनं जिंकली, राज्याच्या कानाकोपऱ्यात ज्यानं आपल्या नेतृत्वाचा मंत्रिपदाचा एक वेगळा ठसा उमटवला, त्याला ती पंचवार्षिक योजना संपल्यानंतर जेव्हा थेट आमदारकीचं तिकीटच नाकारलं जातं, त्याला अडगळीत टाकलं जातं, तेव्हा त्यांच्या पद्धतीचा प्रभावी नेता दुसरा कुठलाही असता तर त्यांना गोंधळ घातला असता, पक्षाला, पक्ष नेतृत्वाला दूषणं दिली असती, खाजगी शिव्या घातल्या असत्या. पण बावनकुळे शांत राहिले, त्यांनी बेरजेचं राजकारण केलं आणि हाच फडणवीस यांचा त्यांना कानमंत्र होता, तो त्यांनी कायम लक्षात ठेवला. बेरजेचं राजकारण आणि इतरांकडे सकारात्मक पद्धतीनं बघण्याची त्यांचा ती त्यांची ती वृत्ती, त्यांचा स्वभाव कामाला आला. थोडक्यात काय तर ज्या दिवसामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला, राजकीयदृष्ट्या त्यांना खाली खेचण्यात आलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, मला असं वाटतं की हा त्यांच्या परीक्षेचा काळ होता. किंबहुना भाजपमधले काही नेते बावनकुळे या साऱ्या प्रकारावर कसे रिॲक्ट होतात ते निहाळत होते आणि तेथे त्यांची मला असं वाटतं की निराशा झाली असं म्हटल्यापेक्षा ते सारे मनातून खुश झाले की बावनकुळे यांना अमुक एखाद्या ठिकाणी जर टाळल्या गेलं तरीही त्यांची लॉयल्टी बदलणारी नसते किंवा ते उगाचच बंड करून पक्षाला किंवा ते ज्या न नेत्यांच्या जवळच्या त्या नेत्यांना अडचणीत आणत नाहीत. किंबहुना तो त्यांचा त्यावेळचा काळ मंत्रिपद गेल्यानंतर, आमदारकी टळल्यानंतर ते दुसऱ्याच दिवशी कामाला लागले आणि त्यांनी फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून अख्ख्या विदर्भात त्या दरम्यान पायपीट केली आणि पुन्हा एकदा नेतृत्वाची, नेत्यांची मनं जिंकली. थोडक्यात काय तर बावनकुळे यांची ती धावपळ, धडपड, पक्षाशी लॉयल्टी आणि शांत राहून काम करण्याची भूमिका थेट त्या अमित शहा यांना आवडली, मनापासून भावली आणि त्यांनी पुन्हा अगदी काहीच महिन्यात याच बावनकुळेंचं राजकीय पुनर्वसन केलं. आणि आज तुम्हाला माहिती आहे की आपल्या या राज्यातला फडणवीसांनंतरचा तो सर्वाधिक महत्त्वाचा नेता ठरला आहे. माझ्या गावात सुभानराव नावाचा एक तरुण होता. देखणा होता, श्रीमंत होता, सुखवस्तू घरातला होता. आणि आम्हाला आठवतं की कॉलेजमधल्या प्रत्येक मुलीशी, तरुणींशी तो या पद्धतीनं वागायचा, बोलायचा, स्माईल द्यायचा की त्यातल्या बहुतेक मुलींना वाटायचं की हा माझ्यावर फिदा आहे आणि हा नक्की माझ्यावर प्रेम करतो आहे. पण ते तसं काहीही नव्हतं. सुभनराव सुभानरावची ती स्टाईल होती आणि त्यानं त्यातल्या कुठल्याही मुलीशी लग्न केलं नाही, त्यातल्या एकीलाही निवडलं नाही आणि पुढे गावातल्या एका साध्या सरळ तरुणीशी विवाहबद्ध होऊन तो मोकळा झाला. किंवा प्रशांत दामले पद्धतीचे जसे माझे कितीतरी मित्र की त्यांच्या लेडी फॅन फॉलोअर्स खूप असतात आणि हे देखील त्याच पद्धतीनं मनमोकळे स्वभावानं जिथे शक्य असेल तेथे ताव मारून, हात मारून, मजा करून मोकळे होतात. पण प्रशांतची जशी लॉयल्टी त्या गौरीशी आहे, गौरी दामलेंशी आहे, त्याच पद्धतीचे हे चंद्रशेखर बावनकुळे. म्हणजे या राज्यातला अमुक एखादा नेता असेल किंवा सामान्य कार्यकर्ता किंवा पक्षाबाहेरचे इतर कोणीही असतील, थेट विरोधातले असतील किंवा विविध मान्यवर असतील, विविध क्षेत्रातले अग्रणी असतील, त्यातल्या ज्या प्रत्येकाची बावनकुळेंशी थेट ओळख आहे, गाठभेट आहे, बैठक आहे, त्या साऱ्यांना बावनकुळे हे असेच आपले वाटतात. म्हणजे त्यातल्या प्रत्येकाला हेच वाटतं की चंद्रशेखर बावनकुळे केवळ माझ्या जवळचे आहे. पण वास्तविक ते त्या पद्धतीचं त्यांचं केवळ वागणं असतं, बोलणं असतं. आणि बावनकुळेंचं ते वैशिष्ट्य आहे की ज्यांच्याशी त्यांची ओळख होते त्यातल्या प्रत्येकाशी ते जिव्हाळा लावून मोकळे होतात. म्हणजे त्यांचं हे वैशिष्ट्य आहे, किंबहुना हा एक सद्गुण आहे की ज्याला त्याला प्रत्येकाला बावनकुळे क्षणार्धात आपलेसं करून घेतात किंवा आपले वाटतात. आणि त्यातून त्यांचं नेतृत्व बऱ्यापैकी फुलत गेलं, फुलत जातं आणि हे सारं काही पक्षाच्या हिताचं असतं. त्यातून पक्षाची प्रतिमा चांगल्या पद्धतीनं जपल्या जाते आणि नेमक्या ज्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची पक्षाला मोठ्या प्रमाणावर गरज आहे त्यांची फळी उभारण्यात हा संघटन एक्सपर्ट यशस्वी ठरतो. मित्रांनो, मला तो चंद्रशेखर बावनकुळे आठवतो अगदी सुरुवातीच्या दिवसातला, की थेट जेव्हा अगदी सर्वसामान्य कार्यकर्ता होता त्यातून त्यानं कामगारांचं नेतृत्व स्वीकारलं आणि हा त्यावेळचा अगदी बोलीभाषेत संभाषण करणारा किंवा भाषण करणारा चंद्रशेखर बावनकुळे रस्त्यावर उतरून अगदी आपल्या गावंढळ सर्वसामान्य टग्या मित्रांना बरोबर घेऊन आंदोलनं करायचा आणि त्याचं हेच वैशिष्ट्य, त्याचा हाच डॅशिंग स्वभाव किंवा थेट रस्त्यावर उतरून आरेला कारे म्हणून उत्तर देण्याची सवय आणि त्यातून त्याला ज्या पद्धतीनं राजकीय यश मिळायचं तेच नेमकं नागपुरातल्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी या बावनकुळेला पुढे अत्यंत चांगली संधी दिली, ज्याचा बावनकुळे यांनी चांगला उपयोग करून घेतला आणि आज हेच बावनकुळे भारतातल्या सर्वाधिक बलाढ्य भारतीय जनता पक्षाचे थेट प्रदेशाध्यक्ष आहेत. तुमचा साऱ्यांचा अनेक नेत्यांशी, कित्येक नेत्यांशी, विविध नेत्यांशी संबंध आला असेल आणि आणि त्यातल्या प्रत्येक किंवा बहुतेक नेत्यांचं हे वैशिष्ट्य असतं की हे नेते ज्याला भेटतात किंवा जो सर्वसामान्य माणूस मोठ्या नेत्यांना जाऊन भेटतो, हे नेते त्या कार्यकर्त्याच्या किंवा भेटणाऱ्याला भेट भेटायला येणाऱ्याच्या तोंडात लिमलेटची गोळी किंवा बुड्ढे के बाल कोंबतात. म्हणजे लिमलेटची गोळी बघा की ती चघळल्यानंतर त्याची फक्त चव तेवढी आणि तेही काही क्षण त्या जिभेवर तरळते. तेच बुड्ढी के बाल म्हणजे तुम्ही बुड्ढी के बाल तोंडात घातले की लगेच ते विरघळतात आणि त्याची चव फक्त काही क्षण तुमच्या जिभेवर ती तरळत असते आणि तुम्हाला त्या त्या क्षणी त्या त्या वेळेला फक्त बरं वाटतं. पण त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या चवेतून बाहेर येता तेव्हा ना तुमचं पोट भरलेलं असतं ना तुमचं समाधान झालेलं असतं. नेत्यांचं हे असंच या बुड्ढी के बाल किंवा लिमलेटच्या गोळी पद्धतीनं वागणं असतं. म्हणजे ते तुमच्याशी असं काही छान गोड बोलतात की तुम्हाला असं वाटतं की अरे वा, आता माझं काम झालं आणि मला त्यातून मोठं यश मिळणार आहे किंवा मी पुढे जाणार आहे. पण हे असं काही घडत नाही. त्यातून कुठलेही नेमके निकाल बाहेर येत नाही आणि नेमकं याच वृत्तीच्या विरोधात बावनकुळे वागतात. म्हणजे जो कोणी त्यांना भेटायला येतो त्याचं नेमकं काम, त्याची अडचण ते समजावून घेतात आणि तिथल्या तिथे एकतर ते त्याला पत्र देतात किंवा संबंधित माणसाला फोन करून स्वतः थेट बोलतात. आपल्या पी ए किंवा स्टाफच्या भरोश्यावर ते बसून राहत नाहीत, तर ते स्वतः प्रत्येकाशी किंवा त्या संबंधितांशी बोलून भेटायला येणाऱ्या माणसाचं काम सोपं करतात, त्याला मनापासून मदत करतात. अमुक एखाद्या कार्यकर्त्याला, नेत्याला किंवा भेटायला येणाऱ्यांना ताटकळत ठेवणं त्यांना फारसं आवडत नाही. अगदीच मजबुरी असेल किंवा अन्य एखाद्या कारणानं जर त्यांना यायला उशीर झाला तरच भेटायला आलेले ताटकळत असतात. पण हेच बावनकुळे मी अगदी जवळून बघले बघितले आहेत की ते प्रसंगी पदरमोड करून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला किमान चहा, कॉफी किंवा जर त्याला भूक लागलेली असेल, भुकेची वेळ असेल तर खायला मिळालं आहे किंवा नाही यात यात जातीनं लक्ष घालतात. किंबहुना त्या नागपूर अधिवेशनामध्ये हे जे बावनकुळे हजारो कार्यकर्त्यांना, मीडियाला, नेत्याला आपल्या घरचं अन्न आणून अगदी आग्रह करून त्या वऱ्हाडी पद्धतीनं भरवतात. थोडक्यात काय तर दिलदार स्वभाव, त्यामुळे त्यांना भेटायला येणारा कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती निश्चिंत असते आणि बाहेर पडताना त्या त्या माणसानं, त्या त्या व्यक्तीनं, त्यातल्या प्रत्येकानं बावनकुळे यांना अगदी मनापासून आशीर्वाद दिलेले असतात. त्यांचं, बावनकुळे यांचं चांगलं हो हीच सदिच्छा त्या प्रत्येकाच्या मनात असते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.